काय म्हणताय माहिती, काहीतरी आण ना वडापाव बिडापाव खाऊ जरा. माका मला झाला मी इलय उभं खालती. हम्म. खय आता थंय परत आणि कोट घालून काय काय मराक. हा इले. हम्म. मग उगाच माका घाई करूक लावला
होय.
काय.
पाईप कशी लावली आहे.
हम्म. तर मंडळींनो आता ना मी शिवडावाक चाललोय. शिवडावाक मी एकदा जाऊन येलोय बायको घेऊन. तर आता तिची हौस भागली धबधब्यावरची, होय ना? <laughs> तर आता मी परत चाललोय शिवडावाक मित्रांबरोबर. आज व्हिडिओ करूचो ह्यो- ह्योच उद्देश असा की मी तुमका थैली काय परिस्थिती असा ना ती दाखवतोय. जे अजून शिवडावाक जाऊक नाहीत किंवा शिवडावाक गेल्या वर्षी गेले आणि ह्या वर्षी, गेल्या वर्षीची परिस्थिती ह्या वर्षी नाही हा, तर ती तुमका दाखवतोय. रोडची अवस्था आणि तिकडच्या धबधब्याची अवस्था मी तुमका दाखवतोय. जाताना तुम्ही सगळ्यांनी सांभाळून जावा, अं, काळजीपूर्वक सगळ्यांची एकामेकाची काळजी घ्यावा. गाडी आतपर्यंत जात नाहीत आता गेल्या वर्षीसारखे. तर मी तुमका दाखवतोय पाणी आणि रस्तो जास्त तर वाहवान गेलेलो हा. आणि अं, दगडी बिगडी टाकलेले आहेत, काची बिची का- काची वगैरे फोडलेले आहेत. तर अं, अशी कृत्या अं, बरेच जण येऊन ते करतात. तर तुम्ही स्वतःची तुमका काळजी घेऊची हा. तर अं, बघा दाखवतोय तुमका आपलो रेनकोट. चल अरे पिशवी.
एकाच एक नारळ कुठे गेला?
हम्म तुमका दाखवता त्याच्यासाठी पिशवी घेतलंय बघा. ते दगड एक नारळ खालती पडलाय. चला आता मग नेऊ घेत. टू व्हीलरने जायचं नाही त्याच्यात तर आधी भारी, आणि फोर व्हीलरने जायचा म्हटल्यानंतर एवढ्या लांब चलत जाऊ का, एवढ्या लांब चलत जाऊ काय ना की तुम्ही विचारच नाही करू शकत. एवढा लांब चलत जाऊ शकत. कारण पहिले ना फोर व्हीलर टेम्पो वगैरे टेम्पो वगैरे तर जाऊ श- अं, जाऊ नाही शकत, तरी पण जाऊ शकत होते. ह्या वर्षी तर अजिबात जाऊ चान्स नाही आता. तर शिवडाव घेताना थोडा विचार करूनच येवा की जर अं, मम्मी पप्पा वगैरे ज्यांका चलाक वगैरे जमत नसत तर त्यांका घेऊन येऊ नको, कारण खूप लांब चालायला लागता, खूप लांब. मी टू व्हीलर घेऊन गेलेलो आहे. मी तर टू व्हीलर मी म्हणजे जास्त तर ऑफ रोडिंग सारखीच मी चालवतोय, म्हणजे दगडा बिगडातनं मी घालतोय. तर तशी घेऊन जाऊन पण माका चालत जाऊचा लागला. त्या हिशोबान तुम्ही आपल्या घरातल्या माणसांका घेऊन येवा. हा तर सगळेजण इलेले आहेत, सागर चव्हाण, भावेश आणि सिद्धेश. तो मुंबईवालो हा. त्यांना अं, तेका माका वाटतं तेका बघूसाठी तुम्ही प्लॅन केला.
हा, तर तेका धबधबा बघूचो त्याच्यासाठी प्लॅन केल्यानी.
तेका जाऊन बघतलो धबधबा
पण कोणाचा काय तर फाटक्यात पाय अशी परिस्थिती आहे. आमरडात आमका जाऊक भेटता शिवडाव, पण आमका आता जावचा कणकवलीक आधी, आणि कणकवलीत कणकवलीत जाऊन आमका नाश्ता करूचो. हेंका काहीतरी आणूक सांगितलेलं आहे, ताका आणूक नाही नी. तर म्हटलं तिकडे नाश्ता करून मग आपण शिवडाव जायचा. तर आता आम्ही कणकवलीत चाललो. दाखवते तुमका रस्ते दाखवतले, रस्तो दाखवसाठी मी आज चाललोय. तर मंडळींनू आम्ही नाश्ता वगैरे करून झालो आणि आम्ही आता ना गड नदीवरती इलो, म्हणजे कणकवलीत ना कुडाळाक जाणारो मार्ग ना ह्यो, तर त्या साईडला असो आम्ही कणकवलीत ना कुडाळ साईडीक जातो. तर कुडाळाक जावचा नाही आमका. आता आम्ही पोचलो गड नदीवरती. तर ज्यांका माहिती नाही शिवडाव कसं जातात, जे कणकवली साईडने येतात त्यांका, त्यांच्यासाठी आम्ही आज रस्तो पण सांगतोय. <clears throat> गड नदी संपली बरोबर की लेफ्टाक जायचा, लेफ्टाक समजला. हे बघा गड नदी संपली हा, लेफ्ट लेफ्ट मारायचो बरोबर. हे बघा हे स्टॉल बिल असत ना, आहे ना, लेफ्ट मारायचो
हळूच बंद रे.
समजला.
आहे ना रे पण.
आणि आहे ना सरळ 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 आता मी तुमका डायरेक्ट ह्या दाखवते, काय माहिती आहे जे काही तिटो असत ना ता दाखवते. चला चल चल,
बरे नेवचा पेशंट पेशंट अरे तो.
अरे चल, काय नाही तू आहे ना तिथं नेऊ शकतात.
नेवते ना.
सगळे टाके ओपन होते.
गावात. पहिला आमका फाटक गावला. आता पहिला फाटक गावला, एक लेफ्ट मारल्याच्या नंतर फाटकाच्या आहे ना आपल्या राईटला जायचा ना, राईटला आमराडाक जाता रोड, सरळ जाऊचा. टा ना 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 टा ना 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 ना. पहिले आहे म्युझिक वाजा माहिती आहे उघडताना. अरे बाबा नू चला हळू चला. हा एसटी कळसुली कणकवली मागसून आमरड पोखरण नाही रे घोडगे. हे बघा यो बघा यो बघा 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 हे बघा ह्यो रोड ना, ह्यो इकडे इकडे जायचा नाही हा, आमरडाक जाता आहे ना, सरळ जायचं, सरळ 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 जायचं, सरळ सरळ सरळ.
हळदी हळदी.
तर सरळ सरळ इल्याच्या नंतर पहिलो एक शिवडा तलावाकडे जाऊ, तिकडे बोर्ड लागतो, पण थंय नाही जायचं आपल्या. हो टर्न मारूचो आहे बघा, हय बोर्ड बीड लावलेलो, पर्यावरण रक्षा सुरक्षा जगाची सुरक्षा, ता सगळं बोर्ड आहे ना, थंय ना लेफ्ट मारलास ना का परत सरळ सरळ जाऊचा.
ठीक आहे गेलो हे बघ. मगाशाक घेऊन बघ.
अरे भारी भारी.
मंडळीनो आता पोचत दिलं हा.
आता मोबाईल
हे बघा, हे एक क्रशर भेटली ना. ट्रॅक्टर कडे लक्ष देऊन जाऊ नको हा अजिबात. ट्रॅक्टर आज हा उद्या नसतो. या क्रशर कडना ना, या क्रशर कडना हे बघा, ह्यो इकडे खालती रोड गेलोय बघा. वरती वरती गेलो तो हर्डीक गेलो ना रे. आणि ह्यो खालती भुजगावना रोड असा ना, हा या खालती रोडात जायचा आपल्या का, सरळ सरळ जायचा. त्याच्यानंतर परत पुढे दाखवते. तुम्ही बघित राहा व्हिडिओ, अजिबात काय करू नको, स्किप केलाच काय रस्तो चुकतलो तुमका. पुढे अजिबात ढकलू नको.
रस्तो स्किप होतो.
हे बघा, हे रस्ते बघा, असे चर पडलेले असत रस्ते.
घरात नाच गाडी न्यायची
ह्याच्यात चरात गाडी जर गेली तर पडू शकता कोणीही, तर काळजीपूर्वक यावा आधीच सांगताय तुमका सगळ्यांका, आणि काळजी घ्या. पुढे बघा, पुढे बघा, पुढे लांब लांब तक तुमका दिसता. काय झाला आता, ह्या तर कायच नाही, ह्यो तर मेन रोड असा, आतल्या रोडाक आपल्याला जावचाच
म्हणजे येणाऱ्यांका तू येऊ नको म्हणून सांगतो.
ना. असा ना, काळजीपूर्वक यावा तुम्ही, तुमच्या रिक्स वरती यावा. आणि एक येऊच्या आधीची माहिती म्हणून मी व्हिडिओ करतोय.
धबधबा सुंदर आणि स्वच्छ आहे.
हे बघा,
या माळान लेफ्ट की राईट खंय जावचा सरळ
सरळ सरळ सरळ. हम्म
घरात जाय.
हा हा तर बघित राहिलास, धन्यवाद.
घर
पूर्ण व्हिडिओ तुम्ही बघत राहिलास. ह्यो आता पोल पुढे तुमका एक डिप्पी दिसता ना मोठी, हा थंय जावचा नाही आपल्याक. ह्यो पोल दिसता ना, ह्यो पोल थंय ना आपल्याक ना परत लेफ्ट मारूचो आहे बघा. ह्यो पोल लक्षात ठेवा, ह्या पोलाकडनं लेफ्ट मारूचो आहे बघ.
गाडी आहेत लाव्या, गाडी आहेत लाव्या.
हा दीड तास होय, दीड तास जाऊ.
थंय पुढे लाव, पुढे नको नको, आतमध्ये रुपाची नाही गाडी होय. गाडी रुकणार नाही
है ना आतमध्ये जाऊचा ह्या रोडान. आणि है ना मग वाटतं दोन एक किलोमीटर आतमध्ये
एवढा नाही.
समजा, किलोमीटर लाव आणि चल. तर मंडळी आम्ही आता गाडी लावलो इकडे, कारण पुढे रस्तो जाऊचो नाही.
गाडी
हे बघा पुढे रस गाडी जाऊची नाही.
कुर्ल्याक जा. अरे चालू आहे काय?
हम्म तर आमचे फॉलोअर्स सबस्क्रायबर भेटलेत.
काय रे
हा आमचा हयच बाजूकच गाव आहे ना.
माहिती आहे आमरड.
हो
मग बायको घालायचा.
ना, बायको एकदा घेऊन गेलाय, आता का आता मित्रांबरोबर. बरे ना सगळे?
चला चलाच भरपूर आहे.
भरपूर चालाचा लागला ना.
चलाचा पण आणि खदूळ पाणी,
पाणी खदूळ
हम्म
त्याच्यामुळे आम्ही जाऊकच नाही खाली.
पाणी साफ नाही, जागत नाही अशी
वरती जरा इलो होतं.
ठीक आहे.
फोटो काढ.
चल.
हो बघा लय लांब गाडी लावून ना ह्या असं चलत जावचं लागता. टू व्हीलरने जाताना सुद्धा नाकी नऊ असा आहे बघा. पण इकडनं मी टू व्हीलर घेऊन गेलेलो आहे.
आता मोबाईल भिजता पाऊस लागल्यामुळे. हो ह्या असा चिखलात ना जायचं लागता. इकडनं टू व्हीलर येऊ शकता, रायडर कोण असतील तर. हो बघा, ह्यो आता अख्खो माळ चालाचो हा. हा आहे ना, टू व्हीलर असती तर येता, टू व्हीलर घेऊन जाऊ शकतो पुढे पर्यंत. हे बघा पाणी येऊ लागला. ओ तडाम तुडुम तडाम तुडुम आहे ना, टू व्हीलर आणू बाई. पहिले इकडनं फोर व्हीलर यायच्या. अडकलाय अडकलाय अडकलाय.
थांब जरा, थांब थांब.
थांब थांब, काटो डोळ्यात जायत. हो का, इकडनं पहिले फोर व्हीलर जायचे, पण हे आता ना पाण्यामुळे ना मोठे मोठे खाच पडले आहेत, त्याच्यामुळे टू व्हीलर येताना सुद्धा नाकी न. पण मी आणलेलं आहे इथपर्यंत, इथपर्यंत आणलेलं आहे. हे दगडी बिगडी वर इलेत ना, त्यामुळे टू व्हीलर पण जरा सावकाश चालवा तिकडे आणलात तर. हे बघा, हे दगडी मोठे मोठे वर इले. मी टू व्हीलर हय लावलेलं, होय होय ना, पुढे नेलेलं आहे. सॉरी, I mistake. हा बघा, हय आणलेलं आहे, हय लावलेलं आहे गाडी. कारण पुढे बघलं तर लयच खडबडीत सगळा होता, धोंडे बिंडे होते, तर हय गाडी लावलेलं आहे मी. आणि या बघा काय परिस्थिती झाली आहे ती बघा. हय जर टायर बीर पंक्चर झालो तर मग ऑप्शन नाही. झाळी बिळी सगळे रस्त्यावर इले. ह्या काय ता बघा, जर चुकान जर गाडी आणलास तर ते वळवको गावाची नाही. हा हय गाडी यायची, होय हय फोर व्हीलर लागायचे बघा. इकडे टेम्पो बिम्पो सगळा लागायचा, तरी पण टू व्हीलर घेऊन इले आहेत कोणतरी. आणि आज खदुळा. आणि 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 फायनली आम्ही धबधब्यावरती पोचलो. आहे ना, गाडी एकदा आणून खाली झो धुतलेलं आहे मी, तेव्हा रस्तो चांगलो होतो हा, पण होय आणून खाली गाडी धुतलेलं आहे मी आणि खाली नाही होते. काय बोलशात सांगा, आज पाणी खदुळा.
हे थंड दे ना का बघा. आणि पाणी वाढायच्या आधी पलीकडे जाऊया, पाणी वाढायच्या आधी पलीकडे जाऊया. हो नाही वाढत. इकडनं पण उतरताना सगळ्यांनी सावकाश उतरावे. अरे व्हिडिओ करता करता मी पडान. आधी उतरतोय आणि मग दाखवतोय तुमका. हा, आधी उतरतोय. हा काय ठेव ना. पहिलो इकडे पण इकडे ना खाली पण भारी धबधबा होतो. म्हणजे भारी म्हणजे अं, एक असा म्हणजे खोल असा होता कोंडी सारख्या, आणि तिकडनं वरनं पाणी पडत होता. पण इकडे क्रशर चा म्हणजे खोदकाम केल्याने त्याच्यासाठी अं, इकडचा सगळा उरला. इकडे सगळी माती टाकल्याने त्या त्या आयडीक, त्यामुळे सगळा तिकडचा तिकडची जी मजा होती ती गेली. ए कुर्ली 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 पळाली. मी काय तुका धरणं नाही. हो तिकडे आपण वरती जाऊन बघूया काय मजा येत असं वाटतं माका.
होय, काय आहे यार?
होय क्रशरचं काम ह्या केल्याने ना, दगडी काढल्याने.
वर जाणार का?
होय तर बघूया तरी. तुमका दाखवसाठी मी काय रिस्क घेतोय तुमका माहिती आहे. ओ सीट
चल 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 पुढे कोणी दुसरी होती तो.
जायचं काय ना, हात पकड बघूया,
हेल्मेट नाही आला कोणतरी होत ते का?
चल तरी बघूया. ह्या बघा कायचा रस्त्यान तर पाणी भारीच येतं,
हवेत हवेत कसं खाली लो? ठीक आहे, हय काय येणार
रस्त्यान पाणी येतं तर कसला भारी वाटतं बघा. एक नंबर, जबरदस्त जबरदस्त. जा ना ते झोप ना,
ते हय हय
तू गईनी यार घाण सांगा.
वर जाऊन बघायचं हे काय
काय नाही रे, रस्तो हा रस्तो. हे बघा इकडे सगळे दगडी बिगडी असत आतमध्ये. ड्रोन शॉट दाखवतोय मी तुमका. तर पाण्यात उतरताना जरा काळजीपूर्वक. चला आता आमचा इकडचा सगळा झालेला, पाऊस मोठो इलेलो हा, तर इकडे पाणी यायच्या आधी आम्ही पलीकडे जातो. ए, ए वर चल, नको काय नाही. तर मंडळींनू आम्ही आता ना धबधब्यात बाहेर इलो, त्या ठिकाणी आंघोळ केल्यानी, कारण हे नाव नाही होते घराकडे.
चार दिवस चार दिवसाची एकदम करून घेतलं.
<laughs> तर तुम्ही बघितलात ना रस्तो कसो आता, रस्त्याची परिस्थिती काय झाली आधी. तर सगळ्यांनी <clears throat> स्वतःची काळजी घ्यावा, ह्योच एक उद्देश होतो इकडे येण्याचो. तर आता आम्ही चाललो घराक, मस्त की घराकडे जाऊन चहा प्यायची आणि कसा चिखलात ना जावं लागतं बघा बघा. हा तर चला आता डायरेक्ट घराकडे जातो, चहा पिऊन मस्त आहे की, कारण जरा जरा भिजल्यासारखा वाटता.
ते ऐकलं
कसं जायचं तर सांग आता तूच, तो का हलणार नाही हा. ए बाबा चल आमका जाऊन दे. मेले असले कसले कसले डेंजर वाले व्हिडिओ बघितलेले होते, त्याच्यामुळे ह्याची भीती वाटाक लागली आता. सगळं काय करू, वाहन वाजणार नाही, पाठीव जाऊचे नाही, काची लावा भूतू बहिणीवर मान बिन घालीत घालू पुढे सागऱ्या.
होय, घाल.
अरे असं काय तू जातोय जातोय पाठी जातोय.
भाई भाई एक पायल पाठी राण्याचं रिवर्स मार.
उडी मारूच्या उडी
लाईट लाईट पेटव, लाईट पेटव.
उडी मारूच्या तयारीत का?
हा बाजूक गेलो.
नशीब. Thank you. मान बिन घालची बु तू. <laughs> हा तर मंडळी मी गाडीतनं उतारलोय आणि आता घरात चाललोय. अं, असं वाटतं की आता मी हो व्हिडिओ इकडे संपवतोय. मोठो पाऊस येता घराकडे जरा. बाबा थांब. तर अं, भेटूया पुढच्या व्हिडिओत. पण सांगितलंय ती गोष्ट सांभाळून जावा, सांभाळून यावा, मजा करा. पहिले पहिलो म्हणजे पहिलो पहिलो पाऊस हा. आता आम्ही गेलेलो तेव्हा भरपूर पाऊस लागलो, धबधब्यान रौद्र रूप धारण केलेल्यान. तर म्हटला दगडी बिगडी वरना पडतीत, त्यापेक्षा लवकर जाऊया आपण, निघूया इकडनं बाहेर. निघालो आणि आता घराकडे पोचलोय मी. भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत टाटा बाय बाय, काळजी घ्यावा.